तुझा आहे ना परिचय? हा, ये ना, ये ना.
टोकन नंबर 144.
तू पण ये, तू ये. आपण आता एक मुलीचा परिचय देणार आहे. मुलीचं नाव आहे प्रियंका रावसाहेब भोसले. एम.ए. पॉलिटिकल सायन्स तिचं शिक्षण झालेलं आहे. 20/2/94चा तिचा जन्म आहे आणि 5 फूट 2 इंच तिची हाईट आहे. तसेच नेलकरंजी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली येथील ते स्थायिक आहे. दोन बहिणी आहे, त्या विवाहित आहे आणि सध्या काही करते का बेटा? सांग तुझा परिचय काय करतो? हां, थोडं सांग.
माझं नाव प्रियंका रावसाहेब भोसले. शिक्षण एम.ए. पॉलिटिकल सायन्स झालेलं आहे. मी सध्या आता स्पर्धा परीक्षेचा अभ्यास चालू आहे माझा आणि
अपेक्षा काय स्थळाबाबतीत?
अपेक्षा कोणत्याही क्षेत्रातील चालेल.
मुली थोडं थांब. स्पर्धा परीक्षा चालू आहे. गव्हर्नमेंट सर्वंट असेल तर उत्तमच. गव्हर्नमेंट सर्वंट नसेल, पुण्यासारख्या ठिकाणी नोकरीला असेल, इंजिनियर असेल, MBA, MCA झालेला असेल किंवा चांगला व्यवसाय करणारा मुलगा असेल तरी त्यांना चालतो. अधिक माहितीसाठी 9403414087 हा त्यांचा माझा नंबर आहे. सविस्तर मला कॉल करा, अजून त्यांच्याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला मिळून जाईल. तसेच त्या ताईचा सत्कार उषा सोनवणे मॅडम म्हणजे आमच्या पत्नी त्यांचा सत्कार करतील, त्यांना साडी देऊन आणि त्यांना त्यांच्यासाठी योग्य स्थळ देण्याचं निश्चित आम्ही प्रयत्न करू. इतक्या लांबून एक विश्वासानं जर या ज्या मुली इथं आलेल्या आहे त्यांचा आम्ही प्रथम विचार करू आणि ज्या मुली घरी आहे त्यांचे बायोडाटे आहे त्यांचा विचार करू, पण जे प्रथम येतील पहिला विचार त्यांचा. प्रत्येक मेळाव्यात जे स्वतः मुली येतात त्यांचा मी विचार निश्चित करतो. या ताईला आपल्या कार्यातून निश्चित चांगलं स्थळ भेटेल अशी मी खात्री देतो. तर सत्कार उषा सोनवणे मॅडम करतील.